आजच्या कथेचे नाव आहे लोभी मित्र आणि प्रधान. राजेश आणि सुरेश असे दोन मित्र होते. ते एका छोट्या गावामध्ये राहत होते. सुरेश नावाप्रमाणे प्रामाणिक आणि सालस होता, तर राजेश लोभी होता. एक दिवस अचानक सुरेशच्या वडिलांचे निधन झाले. त्यांच्या अस्थींचे विसर्जन एका चांगल्या पवित्र ठिकाणी करावे असे त्याला वाटत होते, म्हणून तो तीर्थस्थळी जाण्यासाठी निघाला. पूर्वीच्या काळी प्रवास करणे अतिशय धोक्याचे आणि कष्टाचे होते, कारण त्या काळी गाड्यांची सोय नव्हती. त्यामुळे कुठेही जायचे असले तरी पायी जावे लागे. पायी जाताना चोर दरोडेखोरांची खूप भीती असे. मनात पक्के ठरवून सुरेश तीर्थस्थळी जाण्यास निघाला. परंतु जाण्यापूर्वी त्याच्याकडे एक प्रश्नचिन्ह उभे होते. मृत्यूपूर्वी सुरेशच्या वडिलांनी त्याला दोन मोठे सुंदर मोती बक्षीस दिले होते. ते दोन मोती सुरेशला खूप प्रिय होते. त्याला प्रश्न पडला की मोती घरी ठेवले तर कोणीतरी चोरी करेल, कारण त्याच्या घरामध्ये कोणीच नव्हते. त्याचे अजून लग्न व्हायचे होते, तर आई लहानपणीच वारली होती. जर बरोबर नेले तर वाटेत कोणीतरी घेतील असे त्याला वाटले. खूप वेळ तो विचार करत होता. नंतर त्याला त्याच्या मित्राची आठवण झाली आणि त्याप्रमाणे तो आपल्या मित्राकडे राजेशकडे आला. राजेश सोनार होता. सुरेश राजेशला म्हणाला, हे बघ मित्रा, मी माझ्या वडिलांच्या अर्थीचे विसर्जन करण्यासाठी तीर्थस्थळी निघालो आहे. हे माझे मोती मी तुझ्याकडे ठेवतो आहे. कृपा करून हरवू नकोस. हे मला अत्यंत प्रिय आहेत. राजेश त्याला म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी नीट ठेवेन तुझे हे मोती. खरं तर तेव्हा ते मोती पाहून त्या सोनार मित्राच्या तोंडाला पाणी सुटले होते, कारण ते दोन्ही मोती अत्यंत मौल्यवान होते. बाजारामध्ये त्याची खूप मोठी किंमत होती. परंतु तसे तोंडावर न दाखवता राजेशने मोती सांभाळण्याचे सुरेशला कबूल केले. असेच काही दिवस निघून गेले. सुरेशला गावातील तीर्थस्थळे फिरून येण्यास खूप दिवस लागले, परंतु वडिलांच्या अस्थींचे चांगल्या ठिकाणी विसर्जन केल्याचे समाधान त्याला मिळाले. गावात परत आल्यावर तो आपल्या सोनार मित्र राजेशकडे गेला. थोड्याफार गप्पा झाल्यावर सुरेश राजेशला म्हणाला, अरे राजेश, मी तुला दिलेले माझे दोन मोती परत दे. राजेश म्हणाला, कसले मोती? तू कधी दिले होतेस? मी कधी पाहिलेच नाही. कुठून देणार? सोनाराचे बोलणे ऐकून सुरेश आश्चर्यचकित झाला. त्याने राजेशला नीट समजावण्याचा प्रयत्न केला, पण राजेश काहीच ऐकायला तयार नव्हता. मग सुरेश संतापला. दोघांचेही खूप भांडण झाले. शेवटी दोघेही राजाकडे न्याय मागण्यासाठी आले. राजाने न्याय देण्याचे काम आपल्या प्रधानाकडे सोपवले.
प्रधानजींनी दोघांच्याही बाजू ऐकून घेतल्या. राजेशचे निरीक्षण केल्यावर त्यांना खात्री पटली की राजेश लबाड आहे. पुरावा अथवा साक्षीदार काहीच नसल्यामुळे निर्णय देणे अवघड होते. त्यामुळे प्रधानजी म्हणाले, याचा निकाल मी काही दिवसांनंतर देतो. तुम्ही आता आपापल्या घरी जा. दुसऱ्या दिवशी प्रधानजींनी सुरेशला राजवाड्यामध्ये बोलावून घेतले आणि त्याला त्याच्या मोत्यांचे हुबेहूब वर्णन करायला सांगितले. ते ऐकून प्रधानजींनी विचार केला की असे मोती आपल्या राजाच्या खजिन्यात नक्कीच असतील. नंतर प्रधानजी सुरेशला घेऊन खजिनदाराकडे गेले. तिथे सुरेशने आपल्या मोत्यांचे वर्णन केले. त्याच्यासारखे दिसणारे काही मोती खजिनदाराने दाखवले. त्यातले काही मोती सुरेशच्या मोत्यांसारखे होते. मग प्रधानजींनी सुरेशने दाखवलेल्या मोत्यांसारखे मोती अठ्ठ्याण्णव द्यायला सांगितले. खजिनदाराने प्रधानजींना अठ्ठ्याण्णव मोती दिले आणि नंतर प्रधानजींनी सुरेशला घरी जायला सांगितले. नंतर प्रधानजींनी राजेशला बोलावणे पाठवले. सोनार राजेश आल्यानंतर प्रधानजी त्याला म्हणाले, हे मोती पाहिलेस का? बरोबर शंभर आहेत. राज्यात तुझ्या कलाकुसरीची बरीच स्तुती ऐकून आमच्या राणीसाहेबांनाही वाटले की तुझ्याकडून काहीतरी बनवून घ्यावं. याचा एक सुंदरसा हार बनवून आण. राणीसाहेबांना जर हार आवडला तर खुश होऊन ते तुला मोठे बक्षीस देतील. त्यामुळे तुझी कीर्तीही वाढेल. प्रधानजींचे बोलणे ऐकून त्या दुष्ट सोनाराला लोभ सुटला आणि त्याने विचार केला की हे काम जर आपल्याला जमले तर आपल्याकडे गिऱ्हाईकांची रांग लागेल. प्रत्येकाच्या सोन्यामधून आपल्याला थोडं थोडं सोनं काढून घेता येईल. त्यामध्ये तांबं मिसळलं की झालं, लोकांना काय कळतं आहे, असा तो विचार मनामध्ये करत होता. नंतर तो प्रधानजींना म्हणाला, महाराज, मी जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा नक्की प्रयत्न करेन. राजेश मोती घेऊन घरी आला. घरी आल्यानंतर त्याने मोती मोजून पाहिले. पाहिले तर मोती फक्त अठ्ठ्याण्णव होते. राजेशला काहीच कळेना, आता काय करावे? मोती कमी आहेत असे जाऊन म्हणावे तर प्रधानजी चिडतील आणि आपल्याला शिक्षा करतील. खूप वेळ तो विचार करत होता. नंतर त्याच्या असे लक्षात आले की हे मोती सुरेशच्या मोत्यांसारखेच आहेत. त्याच्याकडे सुरेशचे दोन मोती होते. त्याने विचार केला की आपण आपल्याकडे असलेले सुरेशचे दोन मोती घालून हार बनवू आणि त्याप्रमाणे तो तयारीला लागला. आपल्याकडील दोन मोती हारमध्ये घालून त्याने सुंदर हार बनवला आणि तो हार घेऊन प्रधानजींकडे आला. प्रधानजींनी तो हार पाहिला. नंतर तो हातात घेऊन त्यांनी मोती मोजून पाहिले तर ते शंभर मोती होते.
ते पाहून प्रधानजी चांगले संतापले आणि राजेशला म्हणाले, अरे लबाड राजेश, मी तुला फक्त अठ्ठ्याण्णव मोती दिले होते. हे शंभर मोती आहेत. दोन मोती तू कुठून आणलेस? प्रधानजींचे बोलणे ऐकून राजेश मनातून खूप घाबरला. त्याला धड बोलताही येईना. तो त त फ फ करू लागला. त्याला आता समजून चुकले की आपली चोरी उघडकीस आली. त्याने आपला गुन्हा कबूल केला. तो प्रधानजींना म्हणाला, महाराज, माझे चुकले. ते दोन मोती सुरेशचेच आहेत. मी पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही. प्रधानजींनी त्याला एक महिनाभर कारावासाची शिक्षा सुनावली आणि सुरेशला त्याचे दोन मोती परत केले. आता अशीच अजून एक रंजक कथा पाहूयात. कथेचं नाव आहे न्हाव्याची फजिती. एका छोट्या गावामध्ये एक न्हावी राहत होता. तो अतिशय गर्विष्ठ आणि लालची होता. त्याच्याकडे गरीब श्रीमंत सर्वच लोक हजामत करण्यासाठी येत असत. त्यामुळे त्याचा गावामध्ये अतिशय रुबाब होता. एक दिवस तो आपल्या दुकानामध्ये हजामत करत होता. तेव्हा त्याच्या दुकानासमोरून लाकूड तोड्या चालला होता. न्हाव्याने लाकूड तोड्याला हाक मारली आणि म्हणाला, तुझ्या गाढवावर ती लाकडे आहेत तेवढी किती रुपयाला आहेत? लाकूड तोड्याने त्याला म्हटले, पन्नास रुपये. न्हावी म्हणाला, ते काही नाही, तीस रुपयामध्ये तू ही सर्व लाकडं मला देऊन टाक. मला तुझ्याशी वाद घालायला वेळ नाही. लाकूड तोड्याला बराच वेळ फिरून देखील कोणी गिऱ्हाईक मिळाले नव्हते. म्हणून त्याने विचाराने तीस रुपयामध्ये सर्व लाकडी त्या न्हाव्याला देऊन टाकली. लाकूड तोड्याने गाढवावरील सर्व लाकडी न्हाव्याला काढून दिली. गाढवावर फक्त लाकडं ठेवण्यासाठी असणारी फळी तेवढी शिल्लक होती. न्हावी म्हणाला, अरे लाकूड तोड्या, त्या गाढवावर असलेली लाकडं ठेवायला तयार केलेली फळी देखील देऊन टाक. मी सर्व लाकडे खरेदी केली आहेत. लाकूड तोड्या म्हणाला, आपला व्यवहार फक्त लाकडांबद्दल झाला आहे. ही फळी मला लाकडे ठेवण्यासाठी लागत आहे. न्हावी म्हणाला, ते काही नाही, लाकडांबरोबरच फळी देखील तू मला देऊन टाक. आणि त्याने ती गाढवावरील फळी देखील काढून घेतली. त्या लाकूड तोड्याच्या हातात तीस रुपये टेकवले आणि त्याला हाकलून दिले. लाकूड तोड्याला अतिशय वाईट वाटले. तो आपले गाढव घेऊन घरी आला. घरी आल्यानंतर त्याने ही सर्व हकीकत आपल्या बायकोला सांगितली. त्याची बायको म्हणाली, न्हावी अतिशय चुकीचा वागला आहे. तुमचा व्यवहार फक्त लाकडांबद्दल झाला होता. ती फळी तर आपल्याला लाकडे ठेवण्यासाठी लागत होती. लाकूड तोड्या म्हणाला, होय, तुझे बरोबर आहे. मी देखील त्या न्हाव्याला अद्दल कशी घडवावी याचा विचार करत आहे. तो आणि त्याची बायको त्या न्हाव्याला अद्दल कशी घडवावी याचा विचार करत होते. आणि तेवढ्यात त्याच्या बायकोला सुचले. तिने आपल्या नवऱ्याला गावच्या पोलीस पाटलाकडे जायला सांगितले. नवरा आपली तक्रार घेऊन गावच्या पोलीस पाटलाकडे गेला.
त्याची तक्रार पोलीस पाटलांनी ऐकून घेतली व त्याला एक युक्ती सांगितली. उद्या सकाळी इथून न्हाव्याकडे जा, मी पण तुझ्या पाठीमागे असणार आहे. दुसऱ्या दिवशी लाकूडतोड्या न्हाव्याकडे गेला आणि म्हणाला, माझी आणि माझ्या मित्राची हजामत करायची आहे, तू त्याचे किती पैसे घेशील? न्हावी म्हणाला, वीस रुपये. लाकूडतोड्या म्हणाला, ठीक आहे, तू पहिल्यांदा माझी हजामत कर, मग माझ्या मित्राची कर. त्याची हजामत केल्यावर न्हावी म्हणाला, कुठे आहे तुझा मित्र? लाकूडतोड्या म्हणाला, बाहेर आहे. असं म्हणून लाकूडतोड्या बाहेर उभ्या असलेल्या गाढवाला घेऊन आतमध्ये आला आणि म्हणाला, हा माझा मित्र आहे, तू याची हजामत करून दे. न्हावी चांगला संतापला व म्हणाला, अरे मूर्खा लाकूडतोड्या, गाढवाची कोण हजामत करतं का? निघ इथून. हे ऐकून बाहेर उभे असलेले पोलीस पाटील आतमध्ये आले आणि म्हणाले, काय रे, तू याच्या मित्राची हजामत का केली नाहीस? आणि त्यावर न्हावी म्हणाला, पाटील, आपलं म्हणणं खरं आहे, पण याचा मित्र गाढव आहे आणि गाढवाची हजामत कोण करतं का? त्यावर पाटील म्हणाला, आता मला सांग, लाकडांबरोबर लाकडाची फळी देखील कोण घेतं? आता मुकाट्याने याची हजामत कर. न्हावी पुरता खाजीळ झाला. त्याला गाढवाची हजामत करावीच लागली. सगळा गाव हे पाहण्यासाठी तिथे जमा झाला होता. सगळ्या गावात त्याची फजिती झाली आणि त्या दिवसापासून त्याने आपल्या वागण्यामध्ये बदल करण्याचे ठरवले आणि तेव्हापासून न्हावी सुधारला. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.